वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वदा सर्वकार्येषु तेषां मंगलम येषां हृदयस्थो भगवान मंगलायतनं हरिं. येषां हृदयस्थो भगवान मंगलायतनं हरी. आजच्या या कथेच्या भागामध्ये गुणनिधी हा अलकापुरीचा राजा झाला. एवढा मोठा अधर्मी आपल्या स्वार्थापोटी केलेल्या भक्तीमुळे बाबा भोले भंडारी यांच्या कृपा आशीर्वादामुळे आणि केवळ आपल्या स्वार्थापोटी केलेल्या कामामुळे त्याला एवढं मोठे बक्षीस मिळते. श्रोते हो, आपण जर भक्तिभावाने भगवान श्री शिवशंकर यांची पूजा केली तर बाबा भोलेनाथ आपल्याला काय देतील हे काही सांगता येणार नाही. त्यामुळे यथोचित आदराने प्रेमपूर्वक भगवान श्री शिवशंकर, माता पार्वती, भगवान श्री गणेश त्यांच्या पूर्ण परिवाराची, शिवगणांची आदरयुक्त भक्तिभावाने शिवलिंगाची आपण पूजा करावयास पाहिजे. आपल्या जीवनाचे नक्कीच कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. गुणनिधी अलकापुरीचा राजा झाल्यानंतर ब्रह्मदेव नारदांना सांगतात, हे नारद, भगवान श्री शिवशंकर यांची कुबेराशी मैत्री कशी झाली? पहिल्या पद्मकल्पात माझा मानसपुत्र पुलत्स्य याला विश्रवा नावाचा पुत्र झाला होता. त्याचा पुत्र वैश्रवण याने महान तपश्चर्या करून भगवान श्री शिवशंकर यांना प्रसन्न करून घेतले. त्यांच्या कृपा प्रसादाने तो विश्वकर्मा निर्मित अलकापुरीचा राजा झाला. तो कल्प संपून मेघवाहन कल्पास आरंभ झाला तेव्हा यज्ञदत्तचा पुत्र गुणनिधी अलकापुरीचा राजा झाला. तो शिवनिर्मित काशीनगरीस येऊन त्यांनी तेथे शिवलिंग स्थापन केले. त्याची यथाविधी पूजा केली. 11 रुद्रांचे स्मरण केले. तो तपमग्न झाला. त्यांनी 10,000 वर्ष, किती? 10,000 वर्षे भगवान श्री शिवशंकर यांची खडतर तपश्चर्या केली. त्याच्या शरीरावर केवळ आतडे आणि फक्त हड्डी एवढेच शिल्लक राहिले होते. त्यांच्या या तपश्चर्येमुळे भगवान श्री शिवशंकर प्रसन्न होऊन त्याच्यासमोर प्रगट होऊन, हे अलकापते, मी तुझी भक्ती आणि तपश्चर्या पाहून प्रसन्न झालो आहे, संतुष्ट झालो आहे. तुझ्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ते तू मागून घे. असे भगवान श्री शिवशंकर यांनी जो गुणनिधी आणि सध्याचा जो कुबेर यांना बोलल्यानंतर धनांचा स्वामी असलेला कुबेर यांनी डोळे उघडले तेव्हा त्याच्यासमोर बाबा भोले भंडारी उभे आहेत हे पाहून कुबेराला एकदम अत्यानंद झाला, परमानंद झाला. भगवान श्री शिवशंकर यांचे भयंकर तेज त्याच्या दृष्टीस सहन होत नसल्यामुळे त्याने आपले डोळे मिटून भगवान श्री शिवशंकर यांना विनंती केली, हे प्रभो, तुम्हाला माझा नमस्कार असो. तुम्ही माझ्या नेत्रांना सामर्थ्य द्या, जेणेकरून मी तुमचे पावन चरण व्यवस्थित पाहू शकेल. कुबेरांचे म्हणणे भगवान श्री शिवशंकर यांनी तथास्तु असे म्हणून मान्य करून भगवान श्री शिवशंकर यांनी कुबेराला आपल्या हाताने स्पर्श केल्यानंतर जो धनाचा राजा आहे कुबेर यास दिव्य दृष्टी प्राप्त झाली. त्याने डोळे उघडल्यानंतर सर्वप्रथम त्यास माता जगदंबा दिसल्यानंतर माता पार्वती यांचे असीम सौंदर्य पाहून कुबेरांना आश्चर्य वाटले. तेव्हा कुबेराने भगवान श्री शिवशंकर यांच्या शेजारी इतकी सुंदर सर्वांग सुंदरी कोण आहे, तिचे रूप, तिचे लावण्य, तिचे तेज सर्व अद्भुत आहे. हिने असे कोणते तप केले आहे ज्यामुळे हिला शिवजी समीप राहण्याचे सौभाग्य प्राप्त झाले आहे, असा विचार करत तो माता पार्वतीकडे वारंवार दृष्टी रोखून पाहू लागला. त्यामुळे कुबेराचा डावा डोळा फुटला. तो सारखा आपल्याकडे पाहत आहे वक्रदृष्टीने, म्हणून माता पार्वती यांनाही राग आला. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे शंकरा, हे नाथ, हा दुष्ट तपस्वी कोण आहे? हा माझ्याकडे एकसारखा का पाहत आहे? माझे रूप, लावण्य, सौभाग्य याविषयी याच्या मनामध्ये कटुता निर्माण झाली आहे. माता पार्वतीचे बोलणे ऐकून भगवान श्री शिवशंकर यांना हसू आले आणि ते म्हणतात, हे जगदंबे, हे उमा, हे पार्वती, हा तुझा पुत्र आहे. हा दुष्ट विचारांनी तुझे सौंदर्य न्याहाळत होता. यांच्या तपापेक्षा तुझे तप किती श्रेष्ठ आहे याचा तो विचार करत आहे.
असे बाबा भोले भंडारी यांनी माता पार्वतीचे समाधान करून मग ते यज्ञदत्तचा पुत्र गुणनिधी कुबेर यास म्हणाले, हे वत्सा, मी तुला उत्तम वर देतो. तू या समस्त निधीचा अधिपती होशील, गुह्यकांचा राजा होशील, यक्ष किन्नरांचा अध्यक्ष होशील, तू सर्वांना धन देणारा होशील, धनाचा अधिपती होशील. मी तुझ्याशी मैत्री करून नेहमीच तुझ्या समीप राहीन, अलकापुरीजवळच निवास करीन. ही तुझी माता उमा आहे, हिला नमस्कार कर. मग ते उमेला उद्देशून, माता पार्वतीला उद्देशून भगवान श्री शिवशंकर म्हणतात, देवी या पुत्रावर प्रसन्न हो. त्याचे बोलणे ऐकून माता पार्वती म्हणते, हे वत्सा, हे बाळा, भगवान श्री शिवशंकरावर तुझी नेहमी निर्मळ भक्ती राहील. डावा डोळा फुटल्यामुळे तुला एकच पिंगल नेत्र असेल. महादेवांनी तुला योग्य वर दिलेले आहेत, त्यामुळे तू कृतार्थ होशील. माझे रूप पाहून तुला ईर्ष्या वाटली म्हणून कुबेर नावाने तू प्रसिद्ध होशील. यज्ञदत्त नावाचा मुलगा गुणनिधी कुबेर याला भगवान श्री शिवशंकर आणि माता पार्वती यांनी वरदान देऊन ते स्वस्थानी निघून गेले. कुबेर अलकावतीस गेला. अशा प्रकारे भगवान श्री शिवशंकर आणि कुबेराची मैत्री झाली. भगवान श्री शिवशंकर यांनी कुबेराला दिलेल्या वचनामुळे अलकापुरी जवळच कैलास या ठिकाणी कैलासावर आपले स्थान निश्चित करून भगवान श्री शिवशंकर, माता पार्वती, भगवान श्री गणेश आणि आपल्या असंख्य पार्षदासह कैलास या ठिकाणी भगवान श्री शिवशंकर अलकापुरीजवळ राहण्यासाठी आले. तेथे विश्वकर्मा यांना बाबा भोले भंडारी यांच्या पार्षदांना राहण्यासाठी सुसज्ज भवने निर्माण करून बाबा भोलेनाथ हे कैलासावर स्थायिक झाले. त्यानंतर भगवान श्रीहरीच्या विनंतीनुसार भगवान श्री शिवशंकर यांनी चांगल्या उत्तम मुहूर्तावर आपल्या निवासस्थानात प्रवेश केला. भगवान महाविष्णू नारायण, मी स्वतः आणि इतर देवतांनी, श्रेष्ठ मुनींनी, सिद्धांनी भगवान श्री शिवशंकर यांच्यावर अभिषेक करून त्यांचे यथायोग्य पूजन केले. आरत्यांनी ओवाळून त्या मंगलप्रसंगी सर्व देवी देवतांनी आकाशातून भगवान श्री शिवशंकर यांच्यावर पुष्पवृष्टी केल्यामुळे भगवान श्री शिवशंकर यांच्या नामघोषामध्ये सर्व दाही दिशा दुमदुमून गेल्या. त्यामुळे सर्व आनंदित वातावरण तयार होऊन सर्व देवी देवता भगवान श्री शिवशंकर यांच्या आज्ञेने आपापल्या निवासस्थानी आपल्या आपल्या स्थानावर निघून गेलेले आहेत. भगवान श्री शिवशंकर यांनी बराच कालावधी कैलासावर घालवल्यानंतर दक्षकन्या सतीशी विवाह करून कैलासावर सुखाने संसार करत होते. हे नारद, हे देवर्षी, अशा प्रकारे भगवान श्री शिवशंकर हे कैलास पर्वतावर आले आणि त्यांनी कुबेराशी कशी मैत्री केली या बाबतीत मी तुम्हाला सर्व गोष्टी सांगितल्या असून भगवान श्री शिवशंकर यांची भक्ती सज्जनांना त्रिलोक्याचे सुख देणारी, त्यांच्या पूर्ण मनोकामना पूर्ण करणारी व इहपर कल्याण करणारी आहे. जो मनुष्य या शिवमहापुराणातील ही कथा आनंदमय चित्ताने, एकाग्र चित्ताने श्रवण पठन करेल, त्याला उत्तम सौख्य, उत्तम भोग, उत्तम मोक्ष यांची प्राप्ती होईल, असे परमपिता ब्रह्मदेव यांनी महर्षी नारद यांना सांगितलेले आहे. बाबांनो, शिवभोळा एवढा चक्रवर्ती आहे. माझे बाबा एवढे भोळे आहेत, सहजरित्या ते प्रसन्न होणारे आहेत. म्हणून आपण उषाकाली उठून प्रथम भगवान श्री शिवशंकर यांचे स्मरण करून तदनंतर माता पार्वती, भगवान श्री गणेश यांचे नामसंकीर्तन करावयास पाहिजे. भगवान श्री शिवशंकर हे अतिशय भोळे बाबा, सर्वात लवकर प्रसन्न होणारे असून सर्वांना सुख प्रदान करणारे आहेत. त्यामुळे आपण बाबा भोलेनाथ यांची भक्ती करणे, शिवलिंगाची पूजा करणे, आपणाला ज्या पद्धतीने जशी जमेल त्या पद्धतीने करणे जरुरी आहे. बाबांनो, आपल्याकडे वेळ फार कमी आहे, म्हणून आपण भगवान श्री शिवशंकर बाबा भोलेनाथ यांची आराधना करसाल अशी मी आपणाला विनंती करून आपले चरणी नतमस्तक होतो आणि भगवान श्री शिवशंकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन, हे बाबा, या कलियुगामध्ये या जडजीवाचा उद्धार करण्यासाठी आपण सुख दुःख रूप फळे भोगणाऱ्या या मानवांना आपल्या भक्तिरूपी मार्गावर नक्कीच आणल्याशिवाय राहणार नाहीत अशी मी आपल्या चरणी प्रार्थना करून रुद्रसंहितेतील शिवमहापुराणातील रुद्रसंहितेतील कथा पूर्ण करून आजच्या कथेला येथे पूर्ण विराम देतो. यापुढील भागामध्ये रुद्रसंहितेतील सतीखंड, सतीचरित्र या भागावर भगवान श्री शिवशंकर, माता पार्वती, भगवान श्री गणेश आणि माता पार्वती यांच्या कृपा आशीर्वादाने प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. ओम नमः शिवाय. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयो भूतिर्दुर्वा नीतिर्मतिर्मम. ओम सर्वे भवन्तु सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया. ओम सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरिः ओम तत्सत्. ओम नमो नारायणाय. ओम नमो नारायणाय.